नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, गावावरून आलेली वांगी आहेत, अगदी गावठी काटेरी वांगी आहेत. तर आज भरलं वांगं करणार आहे त्यांचं. तर वांग्याचे पहिले शेंडे व्यवस्थित असे कापून घेतलेत, पाण्यात टाकायची, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकायची, जेणेकरून ती लाल झाली नाही पाहिजे. शेंडे कापून घ्यायचेत आणि जो काट्याचा भाग आहे तो पण थोडा थोडासा असा कट मारून घ्यायचा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून आपल्याला खाताना तो देठ अगदी आपण चावून खाऊ शकतो आणि त्या देठाची चव खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी सगळी वांगी व्यवस्थित अशी कट मारून घेतली, पाण्यात टाकून ठेवली आहे. तर आता साधारण आहे ना अगदी अर्धी ते पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मसाला आपल्याला किती वांगी आहेत त्याच्यावर आपण ठरवायचा आहे. तर शेंगदाणे भाजून झालेत, खोबरं घ्यायचं आहे थोडंसं, अगदी खोबरं पण अगदी किंचित घेतलेलं आहे, साधारण 1.5 ते 2 इंचाचा तुकडा, आणि एक चमचाभर तीळ टाकलेले आहेत. तिळाचा जो फ्लेवर असतो ना तो भाजीच्या मसाल्यामध्ये खूप छान उतरतो आणि भरलं वांगं अजून टेस्टी लागतं. तर लसूण घेतला आहे चवीनुसार. आता बघा, हे सगळं मी वाटून घेतलं मिक्सरला. आता ना आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे त्याच्यामध्ये, तर साधारण अर्धा ते पाऊण चमचा मिरची पावडर, धना पावडर टाकली तेवढीच, पाव चमचा हळद, मीठ टाकले चवीनुसार, कोथिंबीर चिरलेली आणि कांदा लसूण मसाला अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, मसाला सगळा एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित. आता ना वांगी पाण्यातून काढून घ्यायचीत आपल्याला. आणि वांग्यामध्ये काय होतं, किती जरी आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं तरी आतून आपल्याला ते वांगं थोडंसं असं आळणी लागतं, म्हणून त्यासाठी काय करायचं आहे, आतमध्ये थोडंसं मीठ, एक साधारण अर्धा चमच्याला पण कमी मीठ घ्यायचं आणि प्रत्येक वांग्यामध्ये थोडंसं भरून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपण मसाला भरून घ्यायचा आहे. यामुळे वांग्याला खूप जास्त छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळ्या वांग्यांमध्ये भरभरून मसाला भरून घ्यायचा आहे, कारण आपली भरली मसाला वांगी आहे, मसाल्याची टेस्ट खूप छान लागली पाहिजे, त्यासाठी मसाला भरपूर भरायचा आहे. कढईत तेल टाकून घ्यायचं आहे, साधारण 2 पळ्या तेल टाकलं आहे, कमी जास्त कसं असेल त्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर मोहरी जिरी तडतडली की कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, व्यवस्थित असं सगळं तडतडून द्यायचं आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे आणि आपण जी भरलेली वांगी आहे ती वांगी टाकून घ्यायची. छान अशी सगळी तेलामध्ये मसाल्यामध्ये परतली गेली पाहिजेत. जितकी छान परततील तितकी पटकन वांगी शिजली जातात.
थोडंसं झाकण ठेवायचं आहे. बघा कसं तेल सुटलं आहे अगदी त्या मसाल्याला साईडने. जो मसाला उरलेला होता तो पण याच्यामध्ये टाकून घेतला आहे आणि गरम पाणी करायचं आहे शिजण्यासाठी. जे पण आपल्याला लागणार आहे ना ते गरम पाणी करायचं आहे. अगदी आपण तेलात पण वाफवून घेऊ शकतो, पण मी मसाला वांगं करणार आहे भरलेलं, म्हणून त्यामध्ये पाणी टाकून शिजवून घेतलं आहे. तर बघा एक साधारण 10 मिनिटामध्ये ना वांगं आपलं बऱ्यापैकी असं शिजलं गेलं आहे. खूप खूप छान त्याला तेल पण वर आलेलं आहे, सगळं मसाल्याने अगदी तेल सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने भरलं वांगं तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी होती ते मला ट्राय केल्यानंतर सांगा. सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे. वांगं शिजलं गेलं आहे व्यवस्थित असं अगदी 10 ते 15 मिनटामध्ये वांगं शिजलं गेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स पण नक्की करा. तर डिश सर्व करून घेऊया आणि गरमागरम असं भरलं वांगं चपातीसोबत भाकरीसोबत खायला अगदी तयार आहे. तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल हे गॅरंटीने सांगू शकते. तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. Thank you.